अकोले तालुक्यातील कृषी सेवा केंद्र चालकांची महत्त्वपूर्ण बैठक तहसील कार्यालयात संपन्न झाली. यावेळी शेतकऱ्यांना खतांच्या उपलब्धतेबाबत अडचणी येऊ नयेत यासाठी कृषी सेवा केंद्रांना कडक सूचना देण्यात आल्या असून खतांचा साठा करू नये आणि शेतकऱ्यांची पिळवणूक केल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. तालुक्याला सहाशे मेट्रिक टन युरिया मिळणार असून त्यापैकी चारशे एकोणतीस पॉईंट बारा मेट्रिक टन युरिया प्राप्त झाला आहे, तर एक एकशे एकतीस मेट्रिक टन बफर युरिया येणं आता बाकी आहे. सरकारची धरती आबा लोकसहभाग योजना राजूर प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं संपन्न झाली. यावेळी बचत गटातील महिलांना कर्ज वाटप करत ग्रामीण रानभाज्यांच्या महोत्सवाचेही आयोजन करण्यात आले होते. शिबिरात सर्व प्रकारचे दाखले आणि योजनेचे फॉर्म भरून घेतले जात आहेत. जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तर जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. धामणगाव आवारी रस्त्यावरून काल सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या सुमारास कत्तलीसाठी भरधाव वेगानं जाणारं गोधन विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडलं आहे. छोटा हत्ती या वाहनातून हे गोधन नेले जात होते. त्याचा पाठलाग करून कार्यकर्त्यांनी ते पकडले आणि अकोले पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. या प्रकरणी वाहनचालक आयान शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अकोले तालुक्यातील सहा शाळा खोल्यांच्या बांधकामासाठी एकशे पंचवीस लाख रुपये निधीला मंजुरी मिळाली आहे. यामुळं या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत. या निधीमुळे शाळा खोल्यांची कमतरता दूर होईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्या वातावरणात शिक्षण घेता येईल. या निर्णयामुळे अकोले तालुक्यातील शैक्षणिक विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. शासकीय वसतिगृहांमध्ये राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या निर्वाह आणि आहार भत्त्यामध्ये दुप्पटीने वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत वाढत्या महागाईचा विचार करून आणि गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी विद्यार्थ्यांना भत्त्यात कोणतीही वाढ न मिळाल्यानं येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. यामुळे आता विद्यार्थ्यांना अधिक आर्थिक सहाय्य मिळणार असून उच्च शिक्षण घेणं त्यांच्यासाठी आता चांगलं होणार आहे.
अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरातील गावांमध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे, तर भंडारदरा पाणलोट क्षेत्रातही पावसाच्या सरी कोसळत आहेत. घाटघर, रतनवाडी, पांजरे परिसरात पाऊस सुरू आहे, तर अकोले आढळा परिसर आणि अकोले शहर परिसर पावसाने अकोले शहर परिसरात पावसानं उघडीप घेतली आहे. पुढील चोवीस तासामध्ये अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे, तर पूर्व पट्ट्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात कालपासून पावसाचा जोर पुन्हा वाढल्यानं भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आता पाच हजार एकशे चाळीस दशलक्ष घनफुटावर गेला असून भंडारदरा धरण शेहेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के इतकं भरलं आहे. तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा तीन हजार चारशे पस्तीस दशलक्ष घनफुटावर गेला असून निळवंडे धरण आता एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस टक्के इतकं भरलं आहे. तसेच आढळा धरण एक्क्याऐंशी टक्के भरलं आहे. तर मुळा नदीतून तीन हजार चारशे सतरा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं मुळा धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ होत आहे. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरात पर्यटकांसाठी आता वन्यजीव विभागानं निर्बंध घातले आहेत. धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी फक्त पहिल्या सहाशे पर्यटकांनाच आता प्रवेश मिळणार आहे. रतनगड, अलंग, कुलंग, मदन यासारख्या गड किल्ल्यांवरील निसरड्या वाटांमुळे पंधरा ऑगस्टपर्यंत प्रवेश बंद करण्यात आला आहे. हरिश्चंद्रगडही दहा ऑगस्टपर्यंत बंद राहील. दरम्यान भंडारदरा येथे मद्यपान करणाऱ्यांना आणि सायंकाळी पाच नंतर थांबणाऱ्यांना प्रवेश नाकारला जाईल असं विभागानं स्पष्ट केलं आहे. अकोले तालुक्यात पर्यटनासाठी येणारे पर्यटक रस्त्यावर पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, वेफर्स, चिप्सचे कागद इतरत्र टाकत असल्यानं निसर्गाची विटंबना होत असल्याचं आमदार लहामटेंनी सोशल मीडियावर म्हटलंय. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या लवाळी गावाकडे जाताना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना रस्त्यावर प्लॅस्टिक बाटल्या आणि कचरा दिसला असताना स्वतः रस्त्यावर उतरून बाटल्या आणि कचरा उचलून त्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला आहे. निसर्ग जपला तर भविष्यात श्वास घ्यायला हवा शिल्लक राहील असं सांगत त्यांनी पर्यटकांना सोबत आणलेले प्लॅस्टिक परत घेऊन जाण्याचं आवाहन केलं आहे. उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान, कृषी विभाग आणि पंचायत समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या गुरुवारी सव्वीस जून रोजी पंचायत समिती अकोले येथे रानभाज्या महोत्सव आणि महिला सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यात निसर्गात नैसर्गिकरित्या वाढणाऱ्या विविध रानभाज्या उपलब्ध असतील. ग्रामीण महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासोबतच त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणालाही यातून चालना मिळणार आहे. अकोले तालुक्यातील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी या अनोख्या महोत्सवात सहभागी होऊन रानभाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी आणि महिला सन्मान मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे.